करायची नाही. आमच्या दोंडाईच्या मध्ये एक म्हातार होतं बाबाजी, अशोक बाबा. चालू सप्ताह कीर्तन चालू होतं, म्हातारा घरून आलं म्हणे, ए रवी बुवा, म्हणतो काय म्हणे, या सप्ताना बोंगटा फिराव. म्हणतो का बा म्हणे, मला घर झोप लागत नाही. कीर्तन आली येणार नाही पण घर झोप लागत नाही, तेवढा साडे सप्ताना स्पीकर फिरावा लावत त्या म्हाताराने. तरुण भाऊसले म्हणतं जाऊ द्या भाऊ, वायबार नाही वर्ष वायबार व्हायला चालणार नाही, स्पीकर फिरायला. आता आमचं कसं असतं, पंधरा पंधरा दिवस घरी जायला भेटत नाही. मी मागच्या पंधरा तारखेपासून घरून निघालो होतो, मध्ये फक्त चोवीस पंचवीस दोन दिवस घरी होतो, सव्वीस पासून निघालो. पार आता मी सतरा तारखेला घरी जाईल आणि दिवसाला दोन, आज रात्री पुन्हा मला देवळाकडे कीर्तनाला जायचंय. म्हणजे कंटिन्यू कार्यक्रम असल्यामुळे पंधरा दिवस तर महिन्यानंतर घरी जायला भेटतं. घरी गेलो, वडिलांनी सांगितलं म्हणे महाराज, म्हणलं काय बेटा त्या म्हाताऱ्याकडे जाऊन ये. म्हणलं कोणचा? म्हणे तो म्हातारा मेला. म्हणतो कोणचा? म्हणे जो सप्ताह मग तुला डोकं लाय आणि तो म्हातारा मरी घ्या. म्हणतो चांगलं होई आपला दोंडायचा आणि घाण गई म्हणतं. हो गोष्ट खरी आहे म्हणे भाऊ, पण मरण्यानंतर वैर संपतं असे आपले संत आपल्याला शिकवण देऊन गेले, आपले प्रभू रामचंद्र शिकवण देऊन गेले, शिवबा शिकवण देऊन गेले. म्हणतो गोष्ट खरी आहे. मी असंच कीर्तन करून गेलेला, धोतर उपरणं असंच्या असं गेलो मी दारावर, आणि दारावर गेल्याच्या नंतर म्हाताऱ्याची म्हातारी रडत होती आणि ती रडाना का माई म्हण मायले सजस. हो रडा मा बाईस ना पहिला नंबर. हो कितला का बेकार म्हातारा मरेलो ना, बारी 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 रडस म्हण माय. हा तर म्हाताऱ्याच्या बायकोनं बघितलं मला आणि देखील लगेच वै कसे नाही शाव कीर्तन करा शिव, जसा माणूस तशी रडस म्हण माय. माल देखन मग म्हातारी रडस म्हणा राम हो माय म्हणा राम का पंढरपूर फिराले ग्यात ना मना धनी, मना राम का आळंदी मा भजन करी रायनात ना मना राम. मी जोडे गो म्हणतो काकू बट रड पण आहे नको रडू म्हणतो तू का बरं म्हणे महाराज. म्हणतो करंटा गाव मान गाव मा कीर्तन ऐकाले नाही पंढरपूर भजनले जाई का तुला बाळ्या कसाल दोघी राहिनी. आणि तुम्हाला सांगतो इथं येण्यासाठी पण पुण्याचा साठा असावा लागतो. बरेच लोक म्हणतात गावमा सप्ताह होता मी पाय बी ठेवा नाही, तू काय पाय ठेवशी आठ येवासाठी पुण्य लागस पाप पी तू न काम आहे का? इथं तोच येऊ शकतो ज्याचा पुण्याचा साठा वाढला असन, अन्यथा वेड्या गाबाड्याचे काम नाही दादा. मग ऐका, काही काही असे म्हातारे असतात पण म्हणे माय रडा टाइमले अशी बडाई महाराज बापरे, त्यासनं ठरेले बाबा ते रडा नबी. हो एक शब्द आपला खानदेशी लोकेस ना प्युअर असतो. मना राम व माय मना झोपाया आंबा कसा कानी वई गया ना मना धनी. सरक काकू तू दाबाईन मरी जशी. मना मोठा काका मरणार, मन मोठा काका जवळ आम्ही मोठा काका चुलताना चुलत भाऊ डिकरा कोकरा बडा बसूत ना, मन चुलता जर काय बोलायला जाय ना मन चुलती लगेच दाबी मारी मोठ माय. बस करा हो, काय शानपणा शिकाड राहणार त्या पोरेसले, तुम्ही काय किडा पाळलेत मला चांगलं माहिती हो, पोरेले शानपणा शिकाडू नका. मन मोठा बा थोडा बोले का मन मोठी चुलते लगेच दाबी मारे त्याला. आणि जवळ म्हणा मोठा चुलता मरणार मग मन चुलती रडे राम हो माय दोन शब्दे चावी बोली लेतात ना मना धनी. मी आत धरीन उठाडीन उठ म्हणता आडीन, तो जीवत होता तो त्याला चावी देणार नाही, त्यांना उंडूक निघू देणार नाही ना, ते मर्यावर चावी बोली लेतात ना.
पण मन माय रडान बारा मग एकच नंबर. हो खोटं बोला मग सुद्धा महिलाच ना पहिला नंबर तताने बाईस ना बरोबर नाही. आठे ना नाही सांग ना आपले आठे अजून दहा मिनिटं थांबणं आपले आठ्यानं सांगायची नाही कोण भरेल घर मग दाती घालली जे बी सांगसू ते तताना सांगसू आता रात्री तुमनं काय सांगसू ते सांगता येत नाही. हा रडामा महिला मातास ना पहिला नंबर. हो एक म्हातारं मेलं गावातलं इथलं बेकार म्हातारं होतं तरुण पोरेस मग एकतीस डिसेंबर करे. तुमले एकतीस डिसेंबर समजस होईना ना, चांगलं समजस ना. तरुण पोरेस मग एकतीस डिसेंबर त्या पोरे एल बी आयसनी गावमा पार्ट्या करायला बंद कर देणं वावरेस मग पार्ट्या करायला लाग्या. तरी सुद्धा काही काही इथला बेकार राहतस म्हातारा नुसता वासूर वावरेस मग पोहोची जातस. त्या पोरे मला सांगित म्हणे बाबा दल्ला इथला बेकार शे ना म्हणे आमनाकडे म्हाताराला दल्ला म्हणतस. हा म्हणे हाव दल्ला इथला बेकार शे ना दल्लाच म्हणतो बाबा तथा आपल्याकडे हाव दल्ला इथला बेकार शे म्हणे बाबा कितला का दूर वावर मा पार्टी करतात नाही वासुरी लागस म्हणे सुंगत सुंगस म्हणता सुंगत सुंगत जरी अवतट लगून पोहोची जास नक्कीच मागला जन्म ना कुत्रा होई म्हणता हाव. हा कारण वास कुत्राला जास्त समजत. हो आता ते म्हातार तरुण पोरांमध्ये एकतीस डिसेंबर करणार म्हातार. हो ते वावर माझा आहे पोरे ते पातेलं लईच नाही वावरे वावरे फिरत अहो मेरवर ते पडी जाय एलटास मा पाय अटकी जाय हो अरे माल बी येऊ द्या रे अरे तू मरी जाशे रे पाय बी मुडी जाई तुना तरी अहो पोरेस मा पै. आणि ते म्हातारं मरानंतर मग म्हातारा म्हातारी रडे मना राम हो माय मना राम ना तोंड मा तुळसी ना पाला तरी घाला ना मना धनी मना खरा जीवडाला रावायनच नाही ते. मी लोकेश माय आवाज दिना इथून राम ना तोंड मा कोंबडी ना पिष्टा पोपची दिना मनी काकू का बर म्हणे महाराज म्हणतो या नालायकने आयुष्यभर पारमण्या कोंबड्या खातात याला तुळशी ना पाला ना कितला गुण लागावशे ते जवळ तुळशी माळ घालायला पाहिजे तो तुळशी माळ घाली ना ते तुळशी ना पाला नाही अख्खा तुळशी वृंदावन बी आणि तोंड मा खूपशी दिनं तरी यांना उद्धार होणार. जिवंतपणीच माळ घालायला पाहिजे दादा, बरोबर आहे की नाही? हो जिवंतपणी माळ घालायची तर काहीतरी बेनिफिट भेटेल. मरेलवर तुळशी ना पाला नाही अख्खा तुळशीना जाडे जाडे जर त्यांना तोंडमा खूपशी देणार तरी सुद्धा त्यांना उद्धार होणार नाही. म्हणून काय करायचंय अंतकरणापासून भगवंताची सेवा करायची, भगवंताचं नामचिंतन करायचं, गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करायची, व्रत एकादशी करायची. हो आणि तुम्हाला सांगतो भगवंताचा जन्म झाल्याच्या नंतर काय आनंद उत्सव साजरा झाला. आपल्याकडे वेळ कमी आहे, मी बाकीचं काय सांगत नाही. आता फक्त दहीहंडी फुटेल पर एक रिक्वेस्ट असेल सगळ्यांना, तुम्ही देवाच्या दरबारात आला आहात, देवाच्या दरबारात आला आहात, आपल्या नियमाचं पालन करावं लागेल. पण अगोदर ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचा अगोदर भजन करू. त्या सावता महाराज असतील, नाथ बाबा असतील, चोखा मेळा असतील, संत मीराबाई मुक्ताबाई जनाबाई असतील. नाव कोणाचं सुटतंय महाराज? ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
महाराज
इथं एवढा मोठा आश्रम आहे, इथं जगाचा मालक विराजमान आहे आणि आजचं काल्याचं कीर्तन म्हणजे कृष्ण भगवंत सुद्धा इथं विराजमान आहेत. मग कृष्ण भगवंत जर जन्माला येत असतील, त्यांचं चरित्र सांगितलं गेलं म्हणजे सप्ताहाच्या हिशोबानं आज भगवंताचा जन्म झालेला आहे. आणि जन्म झाल्याच्या नंतर गोकुळामध्ये काय केलं बाबाजी? काय केलं गोकुळामध्ये? आनंद उत्सव साजरा केला. कसा केला? सदा नाम वाचे गाते प्रेमे आनंदी नाचते. जे देवासाठी नाचतात, जे देवासाठी नाचतात त्यांना संसारात नाचायची गरज पडत माझं बोलणं कळतंय ना?
नाही.
जे देवासाठी नाचतात त्यांना संसारात नाचायची गरज पडत नाही. मग आता फक्त दोन मिनिटं सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय आणि दोन मिनिटं माझ्या मालकाच्या दरबारात हजेरी लावायची. सगळ्यांनी अंतकरणापासून, तुम्ही तुम्हाला कोण बघतोय हा विचार करू नको, पर जगाचा मालक तुमच्याकडे बघतोय असं बघून सगळ्यांनी अंतकरणापासून दोन मिनिटं हजेरी लावायची. समध्यांनी हा, सगळ्यांनी सगळ्यांनी नाचायचंय. हा, एकानेही लाजायचं नाही. जो नाचाव नाही त्याला त्यान बाजूवाला शपथ रे भाऊ, म्हणजे बाजूवाला रावण्या करी नाच रे काका, मी मरी जास होतो नाचणार रे. सगळ्यांनी हजेरी लावायची. हे सावरा मेरा सावरा, सावरा रे मेरा सावरा, वो छीन के ले गया, लूट के ले गया, छीन के ले गया मेरा दिल, छीन के ले गया दिल जी गए, हो सावरा जादूगर.
म्हातारा बी म्हणतस, बाया सुद्धा रांता रांता त्याच गाणं म्हणतेस. कोणतं? हे आज तिने हायदनी रात दारू पिनास मी, नशामा खोटा ना बोलाव दोके बासती. हो म्हणा बापरे, साधा अंगले काटा येतच होते का म्हणा ऐकीच नाही. जर तुमले चालते आवडी घेते ती चालते वाना भजन दुसरं म्हणा ना. हे श्याम तेरे वास्ते मैं घर छोड़ आई, श्याम तेरे वास्ते घरदार छोड़ आई, घरदार छोड़ आई, संसार छोड़ आई, घरदार छोड़ आई, संसार छोड़ आई. श्यामा तेरे प्यार में मैं तो दीवानी हो गई, कन्हैया तेरे प्यार में दीवानी हो गई. म्हाताऱ्या बाबांचं एक गाणं आहे, कोणचं? तुम्हाला टाइम नाही, एक गाणं आहे.
जुना गाणं बेकार याद येतच मला, परत ते जुना गाणं म्हणा टाइमले ना, तो हिरो हिरोईनसाठी म्हणस, आपण आपला देवसाठी म्हणू. हे, हे थोडे ना. मी काय करतो माहिती आहे का, वास्तविक पाहता वारकरी संप्रदायामध्ये ते चालत नाही, पण आमच्या वृंदावनमध्ये ना तुमच्या भक्तीपेक्षा तुमच्या भावला किंमत असते. आणि मी भगवंताकडे गेल्याच्या नंतर माझी हाक अशीच असते. हां, वृंदावनमध्ये बरसानामध्ये राहते एक साध्वी आहे पूनम दिदी, तुम्ही ऐकलं असेल. पूनम दिदी म्हणते एक हिंदी गाणं, पर तो हिरो हिरोईनसाठी म्हणस की हिरो हिरोईन हिरोसाठी म्हणस, तो भाव वेगळा. पण भगवंताच्याकडे बघावं आणि भगवंताला सांगावं काय,
हे तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खींचा आता हूँ, जाना होता है और कहीं तेरी ओर चला आता हूँ. तेरे चेहरे में वो जादू है, तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खींचा आता हूँ. जाना होता है और कहीं तेरी ओर चला आता हूँ, तेरी ओर चला आता हूँ.
इतकी वेळी भक्ती करायची ना भगवंताना फिरून आपल्याकडे एकदा बघायला पाहिजे. पण लोकांना आम्ही सांगतो भगवंताचं नामचिंतन करा, नामचिंतन करा, तरी काही काही लोकेच ना प्रश्न राहत, महाराज तुम्ही इथला देव देव करायला लावतो पण देवनी माले काय दिनो? रासना बाकीच ना प्रश्न. तुम्ही देव करायला लावतोस महाराज, सप्तान पावत्या पाडायला लावतोस, पण देवनी आमले काय दिनं? अरे देवनी काय दिनं मनापेक्षा देवनी काय नाही दिनं ते सांगा. काय कमी करेल भगवंतानं? एवढा चांगला नरदेह दिला, याच्यापेक्षा अजून मोठी श्रीमंती काय पाहिजे? जर या नरदेहामधनं एखाद पार्ट जरी चोरली ना तरी काय पॉझिटिव्ह माहिती का? शरीरातलं एक पार्ट जरी देवानं कमी केलं तरी काय पॉझिटिव्ह होते? नुसतं ऐकाल कमी येऊ द्या तरी कितली पॉझिटिव्ह? ऐकाल कमी येऊ द्या. एक मेंढपाळ होता बैरा, बैरा मेंढपाळ होता, मेंढ्या चारायला ग्या, नेमकं गोड जेवण करेल होतं, उन्हाळा दिवस, जाडकाल झोप ना, थोडी आवाज सुटणी, डोया लाग ग्यात, मेंढ्या कत्या ग्यात याला समजणंच नाही. उठीच नाही देखस मेंढ्या काय दिखतीत नाही, मेंढ्या दिखतीत नाही म्हणीशीन. समोर एक शेतकरी आऊ टाकली रे, शेतकरी जवळ घ्या म्हणे, शेतकरी दादा माय मेंढ्या दिसल्या का? शेतकरी बैरा, हाव बी बैरा आणि तो बी बैरा. हाव म्हणे मेंढ्या दिखण्यात का? शेतकरी आऊ टाकली राहता. शेतकरी ना आत्मा पुराणा होता, कयक होतं, कयकले ना ते आईला आयला होता चापका. तो बैलेले आगला टाइमले मांगे हात करीन पुढे मारे, मांगे हात करीन पुढे मारे, पण हात मांगे करे याला असं वाटणं की अहो मांगली दिशाला देखाड राहणार म्हणजे मेंढ्या तर त्यात जायला शेतीच.
दोन्ही बैर आहेतच. हाव घ्या नेमका त्या दिशाले. योगायोग चांगला, मेंढ्या त्याला तडे सापडण्यात. मेंढ्या सापडानंतर मेंढ पाडल्या असं वाटणं. शेतकरी दादाने मेंढ्या दाखवल्या, दिशा दाखवली म्हणून मेंढ्या घावल्या. जर दाखवली नसती तर कदाचित मेंढ्या घावल्या नसत्या, म्हणजे माया मेंढ्या लांडगानं खाल्ल्या असत्या. शेतकरी दादामुळे मेंढ्या घावल्या म्हणून शेतकरी दादाला मेंढी बक्षीस. शेतकरी दादाला मेंढी बक्षीस. पण बक्षीस देताना लोक चांगलं देतस का? मला माहिती आहे ना, मी स्वतः कथाकार आहे ना. सप्तधान्य सुद्धा तीन वरीस पहिलं ज्या खातत नाही ते ठीक देतेस बाया, खरंय का नाही? हो. आता नेमकं एक मेंढी ना पाय मुडेल होता, दंगड मुडेल मेंढी उचली. शेतकरी मुळे मेंढ्या गावल्या, शेतकरी मेंढी बक्षीस. शेतकरी दादाकडे गेला, म्हणे शेतकरी दादा तुम्ही मला दिशा दाखवली, तुमच्यामुळे माझ्या मेंढ्या घावल्या, मेंढी बक्षीस. शेतकरी मेंढींकडे देख. शेतकरी म्हणे का रे मी मन मनाव टाकली राहून तू सांग राहणार तू मेंढी ना पाय मी मोडा, बैराज ना तो बी. आहो म्हणे मेंढी बक्षीस. शेतकरी म्हणे मी तून मेंढी ना पाय मोडेल नाही. दोन्हीच ना दांगडो. एक घोडेस्वार जाय राहता, घोडेस्वारने देख का रे काय वय गे मेंढपाड म्हणे मेंढ्या हरवल्या, शेतकरी दादामुळे मेंढ्या गावल्या, शेतकरीला मेंढी बक्षीस. शेतकरी म्हणे मी मन मनाव टाकली राहीन तो आव भाऊ सांग ना मन मेंढी ना पाय तू मोडा. घोडेस्वार म्हणे म्हणा इकत ना घोडा, तुम्ही दोन्ही चोरी ना म्हण राय ना ताव बी बैरा. या तिन्हीच ना दांगडो. आव म्हणे म्हणे मेंढ्या तुनामुळे सापडेलेत मेंढी बक्षीस. आव म्हणे तू मेंढी ना पाय मी मोडेल नाही. आव म्हणे म्हणा इकत ना घोडा, तुम्ही चोरी ना म्हण रायना हाव दांगडो. याच ना दांगडो मोडीन कोण? तिन्ही जणांशी ठरावा आपला न्याय कोण करीन म्हणे, गावना पोलीस पाटीलच करीन म्हणे. गावना पोलीस पाटीलकडे न्याय कराले. आता गावना पोलीस पाटीलकडे ग्यात तर नेमकं पोलीस पाटीलने दोन बायका होत्या, बेटी जायत म्हणीशीन तवय बेटी बी जायत ना खरंच का बाबा. हा, पोलीस पाटीलने दोन बायका होत्या, दोन्ही बायकाच संगे भांडण व्हायला होतं. दोन्ही बायकासले घरना बाहेर कर दिलो होतो, दरवाजा लाईन मधमा खुर्ची टाकीन बसेल होता पाटील. या तिन्ही जण घ्यात, दरवाजा ठोका, पाटीलने दरवाजा उघडा, का रे काय शे रे? मेनपाड म्हणतो माय मेंढ्या हरवल्या, शेतकरी दादामुळे मेंढ्या गावल्या, शेतकरीला मेंढी बक्षीस. शेतकरी म्हणे मी मन मन आव टाकली राहीन तो आव भाऊ सांग ना मन मेंढी ना पाय तू मोडा. गोड्या स्वार म्हणे म्हणा इकत ना गोडा, या दोन्ही चोरी ना म्हण राहणार. पोलीस पाटील म्हणे तुम्ही दोनच नाही रे, अख्खी शिरसोंडीली बी लई ना तरी तिसले घरमा लेवा आणि म्हणे मी तो बी बैरा. कशाचा परिणाम आहे यो? नुसतं शरीरातलं एक पार्ट चोरलं तरी एवढी फजिती आहे. मग सांगा देवानं आपल्याला काय कमी केलंय? काय कमी केलंय? काहीच कमी केलं नाही.
क्योंकि भाई मैं तो हर एक कीर्तन में यही एक डायलॉग बोलता हूँ, इसमें से कुछ सीखने जैसा है, मेरे दिल की बात कहता हूँ.
जितनी दुनिया मजाक उड़ाती है उतनी ही तकदीर जगमगाती है. जितनी दुनिया मजाक उड़ाती है उतनी ही तकदीर जगमगाती है. जब करम मेरे कन्हैया का हो तो जिंदगी पल में बदल जाती है. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
साध्या आणि सोप्या भाषेमध्ये अभंगाचा एक चरण सोडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता वाजलेत मला वाटतं बारा, बाराला वीस मिनिटं बाकी आहेत, पाच मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. तसं तर ठरलेलं आपलं नऊ ते अकरा होतं, मी लेट झालो, साडेनऊ ते साडे अकरा करू बा. पण माझ सवय रातनं कीर्तन हो का तीन नऊ बारा वाजाडान सवय मला. तुमना बी बारा वाजाडलीस नाही, मना बी वाजाडलीस, हा सवयच पड जायची ती मला. पर असो, पाच मिनिटं घेतो तुमची. तुम्हाला अगोदर सांगितलं होतं सगळ्यांनी अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन करा. तुम्ही कोणी केलं का चिंतन? बघा बाबा आपल्यातनं चालले गेले, त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल तेवढ्यासाठी नामचिंतन. आणि खरं संकीर्तन कोणाला म्हणतात माहितीये का? हाताने टाळी मुखाने नामचिंतन, ते खरं संकीर्तन. त्याच्यामध्ये काय आपल्याही जीवनाचा उद्धार होतो भजन केल्याच्या नंतर. म्हणून तुम्ही काय करायचंय, सगळ्यांनी हाताने टाळी मुखाने नामचिंतन करायला सांगितलं होतं. आता वेळ कमी असल्यामुळे दोन मिनिटात मी तुम्हाला बोलायला लावेल. भजन माझ्या मागं म्हणायचंय. पुरुष मंडळीने म्हणायचं, महिला माता तुम्ही काय नाही बोलायचं मायावर का, तुम्ही बोलू नका, पहिली असली बोलली उद्या. सगळ्या पुरुष मंडळींनी माझ्या मागं भजन करायचंय. हे
जीवन अनमोल रे तू राधे राधे बोल रे.
बाप रे बाप, चांगलाच कुंदा रे बुवा आता बी. आणि ऐकव तयार होईन बा इथला कुंदा मातेलवर. बरं ठीक आहे, तुम्ही बोलणारच नाही मला माहिती आहे. तर महिला माता तुम्ही म्हणा मायावर, तुमचा आवाज ऐकू द्या.
जीवन अनमोल ना तू राधे राधे बोलिना.
बोलण्यात बिचाऱ्या मावल्या पाच सात जण एका वेळेत ना, हा म्हणजे सांगा ना तात्पर्य त्याशने आठे बी उदाहरण देते ना, घर बी तुम्हाला आवाज निघू देत नाही, आठे बी निघू देणार नाही असं चांगले बहिणी. आणि खरं सांगू का, त्यांचा परमार्थ वाढतोय बघा, त्यांचा आवाज आला तुमचा कोणाचा आवाजच आला नाही. हो, त्यासना परमार्थ वाढी राहणार ना, आपला घटी राहणार. त्यासना पस्तीस टक्का ना आरक्षण पन्नास टक्कावर चालणं की. हो, सर्व ऑफिसात मग बायाच दिखती जाते, त्यासना तप वाढी गे मनीषीन. सर्व नोकऱ्या बाईशनी समायली ना, आता आपल्या नोकऱ्या धंदा बी राहणार नाही. शेवटी शेवटी कंडक्टर सुद्धा पोरी होई ग्या. पंचेचाळीस रुपया जर भाडं आहे, पन्नास नोट द्यावा घेत पाच रुपया पोर पाहिजे कसं काय मागू, आपलीच आपल्याला लाज वाट. अहो वैष्णी सत्यानाश आपण करली. आपले काम धंदा राहणार नाही पटा, काम धंदा बाईशनी समायली ना, नोकऱ्या बाईशनी समायली ना. आता एकच पर्याय घर जायची, एकच सांगा ना बहिणीसले, गोदडा काढ्या निरमा पावडरने थैली काढ्या, बागी बागी गोदडा तरी दोई टाकूत नाही.
सगळं नामचिंतन ते करतात. हो, तुम्ही पण जोरात उद्या माया हो. सगळेजण म्हणा बरं का एक मिनिटात. हम्म. जन्म अनमोलिना तू राधे राधे बोलिना.
सर्वजण म्हणान बहिणी, तुम्ही म्हण ना त्या ऐकू इरा नाही आता ना बहिणी आयरानी बोलू असं मग आयरानी मग मला त्या आदिवासी लोकेशनी भाषा मग का करायला लावतात नाही कीर्तन ते बी करसू मी. <laughs> जर तुमले हिंदी भजन येत नाही आता आमनाकडे त्या आदिवासी लोक लगीनले जायत साधं जीवन राज बिचारास ना, पण एक नंबर बरं त्यासले राग रुसवा बी नाही दादाजी, राग नाही रुसवा नाही काहीच नाही. हाडात ना बँड चालू आहे ना नाचाल पटाचं ना आज अख्खी रात नाचतच. सकाळी मग त्यासले जेवणले बोलाव ना तरी सांग जाऊ दे रे झोप लाग राणी, बरोबर आहे की नाही. आणि आपला असले आपला असले जर ताट समोर ठेवती ना लगीन मा जायला होतो एक मावशी अशी व एक ताटवर ते उठी आणि मंडप ना एक कोपरा उभी होती. त्या नवरीन्या मावश्या काकवा सर्व जमा घ्या ताई चाला जेवण करले आणि ती माहिती तीन भारी बरे. मी गो म्हणता काकू जेवणले काकू हा म्हणे महाराज त्याले वयन शे का म्हणता काय जाय खोबरान वाटी तरी लाई का हो म्हणा बाप. आठ दहा हजार ना लुगडं नेशेल शे तोवर दोन चार तोडा सोनं शे अंगवर आणि पाच रुपयान वार नारळनी वाटीन करता दांगडो घाल दे ना मंडप. हो, नाही ते त्या लोक गेले शे का काही चिंता कोणी बोलाव का नको बोलाव. हो त्यास ना लग्न बिचारा ऊस तोडायला जायला राहत आदिवासी लोके. हो ऊस तोडायला जायला राहत आणि ऊस तोडीश नाही येत नाही मग ते पाणी पडान सुरुवात होत जाय तरी लग्न करीत त्या. ते वांदन पहिला पाणी आणि पहिला पाणी बी तसा पडेतो वादळ वारान वांदी आणि त्या झाडे पडेत नाही का. हो आणि त्या पाणी आणि तसा त्या बिचारा देवलेवाला जाणं म्हणा गौरव लक्षात मारुतीवर जायत त्या ते बिचारे आदिवासी बाया टोपला मग त्या देव काय पापड कुरडाया आणि मग त्या मग गौरव लक्षात जायत गाणं म्हणत म्हणत उठर उठर हनुमान तुला माणस लगीन निघरणा निवता तुला देनास असंच राय ना. हा हो ते म्हणत म्हणत जायत आणि त्याच वातावरणामध्ये वादळ सुटे त्या बिचाऱ्या माऊलीस ना त्या साडीस ना त्या पलो उडेत का त्या टोपला म्हणा पापड उड जायत. हो तिथले राग रुसवा संबंधच नाही आणि काय बी बोलली ना तरी येरा राग नाही बरं त्यासले. हो ते वांदन मग पापड उडत का त्या येरा लय नाही येत पापड त्या पापड लय नाही माय काही फिरण ये लय नाही ये भानट सुरत नाही अजून तयारी बिना करेल लाली बिना लायल काय नाशे फिरण ये येडीन माईक. हा आनंद घ्यायचे महाराज ते जीवनाचा नाही का. हो आपला नुसता बारी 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 फिरत. हो जीवनाचा आनंद घ्यायचा त्या लोकांनी. हो मला आवडतं, मला फक्त सांगा तुमले कोणती भाषा मग कीर्तन ऐकलं. विठ्ठल विठ्ठल.